आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
शिवसेना अकोला जिल्हा संपर्क प्रमुख व उपनेते माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या वाढदिवसानिमित्त आज अकोला जिल्ह्यात विविध धार्मिक, सामाजिक व पक्षविस्तारक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमांमुळे जिल्हाभरात उत्सवी वातावरण निर्माण झाले असून नव्या कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे पक्ष संघटनेला नवी ऊर्जा मिळाल्याचं बाजोरिया यांनी सांगितलंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या मराठी अस्मितेच्या विचारांनी प्रेरित होऊन, तसेच शिवसेना पक्षप्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जनसेवेच्या कार्यात सातत्यानं पुढे जात आहे, असं ते म्हणाले. शिवसेना ही केवळ राजकीय नव्हे, तर समाजसेवेची चळवळ आहे. कार्यकर्त्यांच्या निष्ठा, शिस्त आणि उत्साहामुळे संघटनेचं कार्य अधिक प्रभावीपणे पुढे जाईल, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी श्री राजराजेश्वर मंदिर, जुने शहर, अकोला इथं जल व दुग्ध अभिषेकानं झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी बाजोरिया यांच्या दीर्घायुष्याची आणि शिवसेनेच्या बळकटीची प्रार्थना केली. यानंतर शिवसेना जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं माता मंदिराजवळील पंचायत समिती परिसरात मिठाई वाटपाचा कार्यक्रम पार पडला, तर जिल्हा रुग्णालयात फळ वाटप करून समाजसेवेचा संदेश देण्यात आला. दुपारी बाजोरिया यांच्या निवासस्थानी सत्कार समारंभ, पक्षप्रवेश आणि नियुक्ती कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विविध सामाजिक संघटनांनी शिवसेना कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. कार्यकर्त्यांच्या नव्या सहभागामुळे पक्ष संघटनेला बळकटी मिळाल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.